महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होती. या निकालात महाविकास आघाडीच्या बाजूनं लोकांनी कौल दिला आहे, तर महायुतीला मोठा फटका बसतानाची चिन्हे आहेत. त्यात सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत बराच वाद रंगला होता. या ठिकाणी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांना डावलून मविआने चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली होती. उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटलांची उमेदवारी सांगलीत येत घोषित केली. त्यामुळे काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी नाराज झाले. याचेच रूपांतर विशाल पाटील यांच्या बंडखोरीत झाले. विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरत निवडणुकीत भाजपा विरोधात दंड थोपटले. विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरत निवडणुकीत भाजपा विरोधात दंड थोपटले. त्यात अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे विजयी झाले आहेत. त्या ठिकाणी भाजपाचे संजय काका पाटील आणि मविआचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा पराभव झाला आहे.
केली होती आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की चार तारखेनंतर जो खासदार असेल तो आमचाच असणार आहे.
विश्वजित कदम आमचे नेते आहेत आणि ते आणि आमची जी दोस्ती आहे, जी एकी आहे, ती आता कायमची एकी आहे, ती अशीच एकी राहणार आणि पुढचे सर्व निर्णय हे बाळासाहेब वरती पक्षश्रेष्ठींची चर्चा करून मला कळवतील, त्या पद्धतीनं पुढची वाटचाल होणार.
प्रत्येक निवडणुकीमध्ये विशाल पाटलांना संघर्ष करावा लागला, मात्र एकच कामगिरी केली जी ऐतिहासिक केली, कारण सांगलीमध्ये आतापर्यंत कधीही अपक्ष उमेदवार निवडून आले नव्हते.
हे पहा, हा अपक्ष उमेदवार जरी असला, अपक्ष चिन्ह जरी असलं तर महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे. काँग्रेस पक्षाच्या कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे आणि त्यातनं माझा विजय झाला आहे, याची जाणीव मला पूर्णपणे आहे.
आपण महाविकास आघाडीमध्येच राहणार आहात का?
मी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय विश्वजित कदमांना ते कळवतील, त्या पद्धतीने वाटचाल माझी राहणार.
ओके, ठीक आहे.